नमस्कार, मी सोनाली. सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी मुळ्याची भाजी. खूप सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे आणि मुळ्याची भाजी खायलाही खूप छान आणि चविष्ट लागते. चला तर मग या मुळ्याच्या भाजीची रेसिपी आपण पाहूया. मी दोन मध्यम आकाराचे मुळे बाजारातून आणलेले आहेत. हे मुळे स्वच्छ धुवून त्याची अशी साल काढून घ्यायची. मी दोन्ही मुळा दोन्ही मुळ्यांची साल अशी व्यवस्थित काढून घेते आणि मग त्यानंतर आपण खिसणीवरती हे मुळे खिसून घ्यायचे आहेत. आता आपण हे मुळे खिसून झाल्यानंतर हा किस जो आहे तो पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर तो ते असं किस आहे तो पिळून घेणार आहोत. जेणेकरून त्यातील तुरटपणा निघून जाईल आणि खाताना भाजी आपल्याला छान लागेल, त्यामुळे असं पिळून घ्यायचं आहे. आपला मुळा झालेला आहे तयार पिळून. त्यानंतर मी तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. तव्यामध्ये एक दोन चमचे मी तेल घालते. तेल चांगलं कडू द्यायचं. कडल्यानंतर आपण त्यात मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. त्यानंतर टाकायची आहे हिरवी मिरची. मिरची तडतडल्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा. हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा सोनेरी होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आपला कांदा भाजलेला आहे. आता त्यानंतर त्या चवीनुसार मीठ, तेलामध्येच आपण हळद टाकणार आहोत, त्यामुळे खूप छान रंग येतो. आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये आपला मुळा घालायचा आहे. आता आपण हे शिजताना यात पाणी अजिबात घालायचं नाही, वाफेवरच शिजवणार आहोत आपण हा मुळा. थोडी कोथिंबीर पण घालायची आहे आपण, हिरवी बारीक कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर आपण घातली.
हे सगळं एकजीव करून घेऊया. एकसारखं हलवत राहायचं. मी गॅस मोठाच ठेवलेला आहे. आपण हा मुळा फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहोत. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. एकसारखं हलवत राहायचं. पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर हा मुळा पूर्ण दोन्ही बाजूने भाजलेला आहे आपण. यामध्ये आता आपण झाकण लावूया आणि वाफेवर शिजवून घेऊया. पाच मिनिटांनी मी परत झाकण उघडले. खूप छान मऊ असा मुळा आपला शिजून तयार आहे. भाकरीसोबत हा मुळा खूप छान लागतो. तर ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.